नमस्कार, Newsmarathi24 चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी दत्तात्रय बोरगे, संपादक, Newsmarathi24. माझ्या समवेत आहेत यशवंत सहकारी बँकेचे चेअरमन एकनाथ पाटील साहेब. सध्या थंडीचं वातावरण आहे. या थंडीच्या वातावरणातही या कुंभी परिसरात वातावरण गरम झालेलं आहे. कारण त्याचं तसं कारणही आहे, या परिसरात असलेली ही यशवंत बँकेची निवडणूक. या निवडणुकीत सत्तारूढ पॅनल विरोधी एक पॅनल आहे. त्या विरोधी पॅनलकडून सत्तारूढ पॅनलवर बरेच आरोप करण्यात आलेले आहेत. त्याबद्दल मी काही प्रश्न विचारणार आहे चेअरमन साहेबांना. तर पहिला प्रश्न असा आहे की विरोधकांचं मत आहे की एक गाडी आणि दोन ड्रायव्हर आहेत. या बँकेच्या गाडीवर लाखो रुपये डिझेलवर खर्च केला, त्याबद्दल त्यांचं मत ऐकून घेऊया.
विरोधी पॅनलचे जे नेते आहेत त्यांना सनसनाटी आरोप करायचा सवयच आहे, कारण त्यांना जिल्हा परिषदमध्ये पैसे खायची सवय लागलेली आहे. 20 ते 30% कमिशन खायची सवय लागलेली आहे. त्यामुळे त्यांना बोलायचं काहीतरी खोटं बोलायचं, रिटून बोलायचं अशी सवय आहे. आमचा बँकेचा प्रत्येक वर्षी अहवाल निघतो आणि त्या अहवालामध्ये डिझेलचा खर्च अगदी डिटेलमध्ये दिलेला असतो. आणि हा मी एकत्रित बेरीज परवाचा विरोधकांचा आरोप झाल्यानंतर केली. हा खर्च गेल्या 7 वर्षामध्ये 12 लाखाच्या आत आहे. आणि गाडी फक्त काय चेअरमन वापरत नाही, चेअरमन अगदी कॅज्युअली गाडी वापरतात. गाडी ही कॅशसाठी, बँकेच्या इतर कामासाठी, वसुलीसाठी सतत वापरली जाते. त्यामुळे 2 लाखाचा खर्च प्रत्येक 2 लाखापेक्षा कमी खर्च प्रत्येक वर्षी झालेला आहे आणि तो काय बँकेच्या दृष्टीने फार मोठा खर्च आहे असं मला वाटत नाही. आणि 67 लाख हा आकडा पूर्णतः चुकीचा आहे. आणि 67 लाखाचा जर खर्च झाला असं जर अमर पाटील सिद्ध करत असतील तर मी आजही माझ्या पॅनेलचा प्रचार थांबवतो आणि त्यांनी तो सिद्ध नाही केला तर ते काय करणार ते त्यांनी आपल्यासमोर सांगावं अशी माझी अपेक्षा आहे.
या बँकेत मध्यंतरी नोकर भरती झाली. या नोकर भरतीमध्ये मोठा घोळ झाला असा आरोप विरोधकांचा आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नोकर भरती झाली आणि नोकर भरतीमध्ये घोटाळा झाला हा एक दोन आरोप आहेत. नोकर भरती करणं का आवश्यक होतं मी तुम्हाला प्रथमतः सांगतो. कारण गेल्या 6-7 वर्षामध्ये बँकेचे 24 कर्मचारी, 24 या गोष्टीला अंडरलाईन करा, कर्मचारी रिटायर झाले. बँकेचा एकत्रित व्यवसाय 200 कोटीनं वाढला. RBIच्या नॉर्म्सप्रमाणे साधारण आमच्या साईजच्या बँकांना 4 कोटी व्यवसायाला एक कर्मचारी लागतो. असं धरलं तर आम्हाला 50 कर्मचारी अधिक रिटायर झालेले 24 असे 74 कर्मचारी गरजेचे होते. त्या 74 ऐवजी आम्ही 47 कर्मचारी भरलेले आहेत. बरं, बँकेने आता 4 ATM उभा केलीत मध्यंतरीच्या काळात, ATM सुविधा दिल्या, Google Pay, PhonePe, net banking ह्या सर्व सुविधा चालू केल्या. आणि हे सर्व सुविधा चालू करण्यासाठी मनुष्यबळ लागतं. 3 शाखा ओपन झाल्या, त्याला मनुष्यबळ लागतं. बिन मनुष्यबळाची बँक ही चालणार आहे का? त्यामुळे नोकर भरती करणं गरजेचं आहे. आता प्रश्न येतो घोटाळ्याचा. बँकेनं अत्यंत पारदर्शीपणे ही नोकर भरती केलेली आहे. बँकेनं एका प्रतिदेश म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या सर्क्युलरप्रमाणे नोकर भरती केलेली आहे. एक थर्ड पार्टी एजन्सी नेमून जी शासनमान्य आहे, थर्ड पार्टी एजन्सी नेमून जी शासनमान्य आहे त्या एजन्सी थ्रू परीक्षा घेऊन आम्ही ती नोकर भरती केलेली आहे. अत्यंत पारदर्शीपणे केलेलं आहे. त्यामुळं कुणी घोटाळ्याचा आरोप करावा, जो काय क्या म्हणतात की सौ चुहे खा की बिल्ली चली हज को, ह्या माणसाने आरोप करावा हे हास्यास्पद आहे. त्यामुळं तोही आरोप चुकीचा आहे असं मी म्हणतो.
ते नातेवाईकांची की त्यात भरती आहे.
मग नातेवाईकांनी परीक्षेला बसू नये असं कुठं काय? नातेवाईकांनी जाहिरात बघितली, परीक्षेला बसले, ते पास झाले.
अच्छा अच्छा.
मध्यंतरी 2च मिनिटं सांगतो, त्या पॅनेलमध्ये दुसरे एक नेते आहेत प्रकाश देसाई, त्यांनी त्यांच्या काळामध्ये भरती केलीच ना.
हां,
त्यावेळी सुद्धा काही नातेवाईक होते. शेवटी ही बँक आपल्या लोकांच्यासाठी काढलेली आहे, त्यात 4 आपली लोकं घेतली तर दुखलं कुठं किंवा वाईट वाटायचं कुणाला काय कारण नाही.
बरं, ठीक आहे. दुसरा एक असा प्रश्न होता, तुम्ही चुलत भावांना ओव्हरड्राफ्ट काहीतरी कर्ज दिलं, CC कर्ज दिलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, चुलत भावांना ओव्हरड्राफ्ट दिला. चुलत भाऊ हा कर्जदार आहे. कर्जदाराला ओव्हरड्राफ्ट देणं हा संचालक मंडळाचा अधिकार आहे. त्यांच्या पॅनलमध्ये एक सर्जेराव शेलार म्हणून एक उमेदवार आहेत, त्यांना विचारा त्यांना किती वेळा आम्ही ओव्हरड्राफ्ट दिला. त्यांच्याही 20 लाखाच्या शिशीला आम्ही 16-16 लाखाचा ओव्हरड्राफ्ट त्यांच्या गरजेनुसार दिला. आणि ओव्हरड्राफ्टमध्ये बँकेचा काय फायदा असतो की आपण रेग्युलर कर्जा व्याजदरापेक्षा 5% व्याजदर जास्त घेतो, त्यामुळे बँकेला खचितच नफा झालेला आहे. त्यामुळे कुणाच्या पोटात दुखायची काही गरज नाही. आम्ही सर्जेराव शेलारांना सुद्धा 20 लाखाच्या शिशीला 16 लाखाचा ओव्हरड्राफ्ट दिला. तसे तर माझ्या मी चुलत भावाच्या बाबतीत केलेलं नाही किंवा त्याला बिनव्याजी तर दिलेलं नाही.
केलेलं आहे.
त्यामुळं असे हे बघा, वैयक्तिक आरोप करणं अत्यंत चुकीचं आहे. ही बँकेच्या सिस्टीमनुसार संचालक मंडळाचा ठराव घेऊन आम्ही त्यांना दिलेला आहे. त्यामुळं त्याही आरोपात काही तथ्य नाही. फक्त काहीतरी सनसनाटी निर्माण करण्यासाठी त्यांनी हे आरोप केलेले आहेत.
बँकेमध्ये बँकेच्या शाखा काढताना ज्या जागा खरेदी केल्या त्या चुकीच्या पद्धतीने केल्या, जिथे पाणी येतं असा त्यांचा एक आरोप आहे.
जागा खरेदी केल्या नाही. ठीक आहे. आता हे बघा, जागा खरेदी करताना पूर आला नव्हता याची आम्ही खात्री केली. प्रकाश देसाईंच्या काळातसुद्धा आम्ही बाजार भोगामध्ये शाखा उघडली. हां, त्यानंतर 5-6 वर्षे तिथं काय पाणी आलं नाही. पण ज्यावेळी मध्यंतरी 2019ला मोठा पूर आला त्यावेळी त्याही शाखेत पाणी आलं. मग प्रकाश देसाईंचा तो निर्णय चुकीचा म्हणायचा का? आता एखाद्या वेळी शंकरराव पाटील साहेबांनी बँक निर्माण केली आणि इथं आमच्या बँकेची इमारत बांधली, उद्या तिथं भूकंप झाला तर आपण तो दोष शंकरराव पाटील साहेबांना द्यायचा का? नैसर्गिक आपत्ती आहे, कधीही कुणावर कशाही प्रकारे येऊ शकते. त्यामुळं असं तथ्यहीन आरोप करू नका. बाजारभोगाव शाखेमध्ये पाणी आलं मग याचा आम्ही दोष प्रकाश देसाईंना द्यायचा का? ह्याच्या आधी पहिलं उत्तर द्या तुम्ही, मग आपण त्याच्यावर आमच्या शाखेवर बोलू.
अच्छा, तुमच्या कारकिर्दीत केलेली कामाची थोडी माहिती सांगा.
हे बघा, आता आमच्या बँकेला 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. 50 वर्षामध्ये आम्ही 160 कोटी ठेवीपर्यंत गेलो. मला वाटतं ह्या बँकेच्या ह्या 50 वर्षाच्या कारकिर्दीचं मूल्यमापन करताना याचे आपण 2 टप्पे करू. ज्यावेळी ह्या बँकेला 43 वर्षे पूर्ण झाली त्यावेळी आम्ही तिथं सत्तेत आलो. 43 वर्षापूर्वी ह्या बँकेच्या 43 वर्षापर्यंत म्हणूया आपण ह्या बँकेच्या ठेवी साधारण 72-73 कोटीच्या होत्या, त्या आम्ही आज 160 कोटीवर नेलेल्या आहेत. कर्ज 43 कोटीची होती अवघी, ती आज 115 कोटीवर गेलेली आहेत. आमचं शेअर कॅपिटल फक्त 3 कोटी रुपये होतं, आज ते 7 कोटी 5 लाख झालेले आहेत. बँकेचे स्वतःचे फंड जे 7 कोटी 90 लाख होते ते आज 18 कोटी 35 लाख झाले आहेत. म्हणजे अशा सर्व जे बँकेचे नॉर्म्स आहेत त्या सर्व क्षेत्रात डबल तिपल अशी आम्ही आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे बँकेच्या कामकाजाबद्दल आम्हाला खरोखर अभिमान आहे. आणि सभासदांच्यातून सुद्धा बाबा बँक चांगली चालली, एकनाथ पाटलांनी बँक चांगली चालवली असाच सूर येतोय. त्यामुळे विरोधी पॅनेलचे नेते काय म्हणतात किंवा ते काय बोलतात ह्याला माझ्या दृष्टीनं अजिबात महत्त्व नाही. कारण बँकेची प्रगती आम्ही ह्या 6-7 वर्षामध्ये जेवढी केलेली आहे ती 43 वर्षामध्ये झाली नव्हती. त्यामुळे मला त्या गोष्टीचा एक ह्या बँकेचा चेअरमन म्हणून अत्यंत अभिमान आहे.
तुम्ही आता इलेक्शन पॅनल प्रमुख आहात आणि पुढल्या निवडणुकीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल, मतदारांना काय सांगू शकाल?
मतदानानं मी एवढं सांगतो, जो माणूस काम करतो त्याच्या मागं राहावं तिने. आमचं टार्गेट आहे की येत्या 5 वर्षामध्ये आम्हाला ही बँक 300 कोटीहून 700 कोटीवर न्यायचं आहे. बँकेचा नफा जो आज 5 कोटीच्या आसपास आहे तो 10 कोटीच्या आसपास न्यायचा आहे. त्यामुळे आमच्याकडे एक व्हिजन आहे. विरोधी पार्टीकडे काय व्हिजन आहे, त्यांच्यात चेअरमन पदाचा चेहरा कोण आहे त्यांनी आजही सांगावं. आणि जर 4-5 लोक एकत्र येऊन, 4-5 गट एकत्र येऊन एखादी संस्था चालवायला लागले तर ती संस्थेला भवितव्य चांगलं नसतं. आणि ही तर बँक आहे जिथं सभासदांनी, खातेदारांनी किंवा लोकांनी आपल्या पोटाला चिमटा देऊन पैसे ठेवलेले असतात. त्यामुळं ज्या लोकांना बँक चालवायचा अनुभव आहे त्यांच्याच पाठीमागं लोकांनी राहावं अशी मी आपल्या माध्यमातून सभासद बंधूंना विनंती करतो. आणि जे कडबोळ आहे पलीकडं त्या कडबोळ्याच्या नादाला लागू नये, कारण त्यातून बँकेचं भवितव्य अंधकारमय होईल असं मला तरी वाटतं.
बँकेचा कारभार चांगला आहे असं चेअरमन साहेबांचं मत आहे. असा कारभार चांगला असतानाही कलम 83 अन्वये ह्या बँकेची चौकशी का सुरू आहे याच्याबद्दल त्यांनी आपलं मत सांगावं.
बँकेची चौकशी लावावी आणि बँक बदनाम व्हावी म्हणून विरोधी पॅनेलच्या नेत्यांचा तो एक कट होता. त्यांनी अनेक लोकांना पुढं करून आपण पडद्यामागं राहून सतत बँकेच्या नोकर भरतीविरुद्ध, बँकेच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या प्रकरणांच्या विरुद्ध लोकांना तक्रारी करायला लावलं आणि त्यामुळं बँकेची चौकशी लागली. बँकेच्या कारभाराबद्दल कुणाचीही काही नाही, तक्रार नाही आहे. मी आता नोकर भरतीबाबत मगाशी बोललोच, का गरजेची होती, का केली. आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या चौकशीबद्दल बोलतो. आम्ही आजही सांगतो की एकही प्रकरण आम्ही बोगस नव्हे, विदाऊट मॉर्गेज दिलेलं नाही. बँकेची सुरक्षितता, बँकेची सेफ्टी याला आम्ही प्रथम प्राथमिकता दिलेली आहे. आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची प्रकरण करण्या याच्यात गैर काय? एक तर आपण एका बाजूला ओरडतो की मराठा समाजातील तरुणांना नोकऱ्या नाहीत, मग तिने उद्योग करावा. उद्योग करण्यासाठी शासनानं ही अर्थसहाय्याची योजना सुरू केलेली आहे. त्या माध्यमातून आम्ही साधारण 1000 तरुणांना उद्योग उभारण्यासाठी मदत केलेली आहे. मग ह्यांच्या पोटात दुखायचं कारण नाही हो. हे आता 1000 त्या प्रकरणाची चौकशी लागून मराठा समाजातील तरुणांना त्यांच्या चुलीत पाणी ओतायचा यांचा प्रयत्न आहे. माझी ह्या निमित्तानं त्या समाजातील तरुणांना विनंती आहे की ह्यांना जे तुमच्या प्रकरणाची चौकशी लावतात त्यांना दारातसुद्धा तुम्ही उभी करून घेऊ नये, कारण यांचं बोलायचं दात आणि खायचे दात वेगळे आहेत. कारण हे इकडं आम्ही अशी बँक चालवणार म्हणतात आणि खरोखर मराठा समाजातील तरुणांना ज्या लोकांना आम्ही कर्ज दिलं त्यांच्या चुलीत पाणी होतं त्यांचं काम आहे. त्यामुळे ह्यांना तरुणांनी मतंसुद्धा देऊ नये किंवा आपल्या दारात प्रचाराला सुद्धा उभं करून घेऊ नये, अशी माझी तरुणांना विनंती आहे.